आजच आदर्श लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. माजी नगरसेवक हरेश केणी यांनी भाजपचा राजीनामा दिल्यानंतर केवळ आठवडाभरातच काँग्रेसचा झेंडा हाती घेतला आहे. आज मुंबईतील टिळक भवन येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या हस्ते त्यांचा काँग्रेस प्रवेश संपन्न झाला. यावेळी हरेश केणी यांचे निकटवर्तीय व सहकारी रविकांत म्हात्रे यांनी देखील काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी काँग्रेसचे माजी मंत्री चंद्रकांत हांडोळे, माणिकराव ठाकरे, नसीम खान यांच्यासह अनेक वरिष्ठ नेते उपस्थित होते. हा प्रवेश अगदी अनपेक्षित ठरल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. भाजपाला सोडचिठ्ठी दिल्यापासून काँग्रेसमध्ये प्रवेश करेपर्यंत हरेश केणी यांनी अद्याप कोणतीही सविस्तर प्रतिक्रिया दिली नव्हती. मात्र याबाबत लवकरच पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, शहाण्णव एकोणीस अठ्ठ्याऐंशी शून्य शून्य पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रेपन्न अकरा पंच्याण्णव तेवीस.